संज्या, ए संज्या, तू अजून मेला कसं काय नाहीस? तू तर मरणार होतास की. तू तर मला म्हणला होतास मी आता मरतो मरतो. मला वाटलं संज्या मेला की काय, कसं काय दिसना संज्या. पण संज्या तर जिवंत आहे म्हणे बाबा. आता तुम्हाला सांगते मी संज्या म्हणजे कोण. हाच तो संज्या ज्याला कोणीच ओळखत नव्हतं, काळं कुत्रं पण हुंगत नव्हतं, यूट्यूबवर कोणीच बघत नव्हतं. माझं नाव घेऊ घेऊ मोठा झालेला आहे संज्या. आता संज्याला जोर आलं, माझंच नाव घेऊन मोठा झाला आणि आता माझंच नाव बदनाम करतोय. तर पूर्ण कहाणी तुम्हाला सांगते बरं का, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संज्या बोलला होता मी मरतो म्हणे. बरं मेला तर नाही, पण संज्या असं पण बोलतो, जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो मैं नहीं बोलता वो तो मैं डेफिनेटली करता हूँ. संज्या, तू न सांगता जरी मेला असता ना तरी चाललं असतं. असं पब्लिकला येड्यात काढायचं नसतं पिल्लू. तू मरणार होतास ना, मग का बरं मेला नाहीस? तू तर म्हणतोस ना जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, मग तू नाही बोलता केलं असतं तरी चाललं असतं, म्हणजे गेला असता तर सुखी झाले असते सगळे. तर चला महत्त्वाच्या विषयावर येऊया. हा संज्या कोण आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल ना. मी आजपर्यंत कधीही उत्तर न दिलेला भूत, ज्याला की मी ओळखतच नाही, तर तो भूत आहे. त्या भूताबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्याचं कारण असं आहे की तसं तर मी त्या भूताचे व्हिडिओ बघतच नाही आणि मी त्या भूताला ओळखत पण नाही, तर काही संबंधच नाही. मी असं ऐकलेलं आहे त्या भूताच्या ना गोळ्या संपल्या, शास्त्रबुद्धीच्या गोळ्या चालू आहेत त्याला, गोळ्या संपल्या ना जा गोळ्या घेऊन ये, मनोरुग्ण आहे म्हणे. त्याच्यामुळे मी काही लक्षच देत नव्हती, विचारच करत नव्हती आणि बघत पण नव्हती आणि उत्तर पण देत नव्हती. पण आता असं वाटायला लागलं की उत्तर देणं गरजेचं आहे, कारण मला कोणीतरी सांगत आलंय लगेच, ताई ताई बघ तुझं नाव दुसऱ्या माणसासोबत जोडून दिलंय संजयनी, त्याच्यामुळे महत्त्वाचं आहे म्हणलं उत्तर देणं. पण असल्या मनोरुग्ण लोकांना उत्तर देणं मला एवढं इम्पॉर्टंट वाटत नाही. त्याच्यामुळे घरातले कामधंदे सोडा आणि यांना उत्तर देत बसा, एवढं रिकामपर नाही आहे. तर माझे सगळे कामं पडलेले आहेत बघा, झाडू मारायचे, फरची पुसायची, अजून देवपूजा करायची, आवरायचे सगळं. हे बघा इकडं अजून स्वयंपाक करायचा आहे. त्याच्यानंतर बघू शकता इकडं सगळा राडा तसाच पडलेला आहे. कामं काही आवरलेच नाही माझे. आणि मग कामधंदे सोडा आणि रिकामचोटसारखं यांना उत्तरं देत बसा, हे तर मला काही जमणार नाही. त्याच्यामुळे आता एक ठरवलं आहे, थांबा थांबा थांबा, माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन आलेली आहे की संजयनी तुझं नाव दुसऱ्या व्यक्तीसोबत जोडलेलं आहे, तर ती फक्त इन्फॉर्मेशन आलेली आहे. अजूनपर्यंत तर मी व्हिडिओ बघितलाच नाही संजयचा. मग आता एक काम करते, सर्वात अगोदर घरातले सगळे कामं आवरून घेते आणि मग या संजयला त्याच्याच भाषेत उत्तर देऊ आपण, तर चालतंय ना मग. तर चला, या रिकाम टेकड्या लोकांसाठी रिकामी नाही आहे उत्तरं देत बसायला. सर्वात अगोदर कामं आवरणार, नंतर त्या संजयचा व्हिडिओ जाऊन बघणार. आजपर्यंत तर नाही बघितला, पण आता बघणं महत्त्वाचं आहे वाटतं. कारण कसं आहे, संजय दुसऱ्या माणसासोबत जाऊन जुळतो म्हणजे आम्ही पण जुळतो असं नाही. संजयने काय केलं माहिती का, तुमच्या माहितीसाठी सांगते, जेव्हा मी माझ्या नवऱ्याला सोडून दिलं ना, संजयला वाटलं आपला नवरा तर आपला नाहीच आहे, तो पुण्यामध्ये जाऊन दुसऱ्या बायांसोबत गुलूगुलू करतो. तर मग क्यों ना करिश्मा के नवरे को अपना नवरा बनाया जाए, दिन में भैया और रात में सैया. हम्म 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 बरोबर ना संजय? तर असा हा विषय आहे. संजय, जेव्हा मी माझ्या नवऱ्याला सोडून दिलं ना, तेव्हा संजयानी जवळ केलं बरं का. म्हणून हा संजय आता दुसऱ्यांच्या चारित्र्यावर बोटं उचलतो. तर चला, हकीकत काय आहे बघूया आपण ब्रेक के बाद. Bye bye. Hello friends, तर welcome back. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्हाला सगळ्यांना गुड आफ्टरनून, कारण आता झालेली आहे दुपार. कामं आवरता आवरता आणि माझे सगळे कामं आवरून झालेले आहेत. बघू शकता, इकडून झाडून पुसून घेतले आणि तिथं स्वामींचा फोटो होता, तो फोटो मी कुठं लावला तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, इथं लावलं आहे गॅलरीच्या दरवाजाजवळ. खूप जण मला म्हणत होते ना, बॅक कॅमेऱ्याने दाखवते एक मिनिट. तर हे बघा, इकडे स्वामींचा फोटो होता कपाटाच्या साईडला, म्हणजेच घडीच्या साईडला. तर इथून स्वामींचा फोटो काढला आणि इथं लावला. तर कसा दिसतोय मला नक्की सांगा. इकडे छान वाटतोय ना? इथं इकडे गॅलरी, धुणं वगैरे धुवून टाकलं बाबा, चादरी वगैरे धुवून टाकल्या. त्यानंतर इकडं झाडून पुसून घेतलं, देवपूजा केली. बघा, आजचा आहे मंगळवार, मंगळवारची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. छान अशा पद्धतीने देवपूजा केली. त्यानंतर इकडे ही कापराची मशीन लावलेली आहे बघा. जास्त बोर्डच नाही आहेत राव, बोर्ड सगळे गुंतलेले आहेत. इकडे वायफाय, कालपासून वायफाय चालत नाही आहे, काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. आणि इकडे वायफायसाठी एकच कनेक्शन आहे. त्यानंतर इकडे फ्रीजसाठी एकच कनेक्शन आहे. तर हे पायनॅपल आहे मयंकसाठी आणलेला, अजून काटलेला नाही, त्याला आज काटू. तर असं उभं राही रे बाबा. हे घिनमिन्या कुठून आल्यात? माझ्या मागं सगळेच घिनमिन घिनमिन करत लागलेत राव. या घिनमिन्या पण यूट्यूबवरच्या घिनमिन्या. बरं असू द्या. तर इकडं असं झाडून पुसून झालेलं आहे, कपडे पण धुतलेत, भांडे पण घासलेत. आता राहिलं आहे फक्त स्वयंपाक. तर स्वयंपाक करते डाळ पालक. कोण भवानी म्हणे मला स्वयंपाक येत नाही, तर त्या भवानीला डाळ पालक करून दाखवते मी. तर डाळ पालक करणार आहे, त्यानंतर चपाती करणार आहे. तर अशा पद्धतीने स्वयंपाक मला येतो. ओके, तर काय कोणी नाही का आपल्याला किती नावं ठेवत. एक मिनिट, एक मिनिट.
हे बघा, इसको बोलते है प्यार. प्रेम प्रत्येकाला करता येत नसतो. कोणाला भेटतंय तर कोणी तरसतंय, तर कोणी भेटतंय त्याला माज येतोय, त्याला टिकवता येत नाही, त्याला निभवता येत नाही आणि जो ज्याला नाही भेटत तो रडतो. तर विषय असा आहे बघा, बायकोला काही नसतं पाहिजे हो. बायकोला फक्त थोडासा वेळ, थोडीशी रिस्पेक्ट आणि थोडासा प्रेम. म्हणजे एक गुलाबाचा फूल जरी आणला किंवा मग एक गजरा जरी आणला ना, तरी बायको हॅप्पी होऊन जाते. तिला करोडोची संपत्ती नको आहे, तिला घर, बंगला, गाडी, बँक बॅलन्स हे नसलं तरी चालेल, पण पार्टनर हा जीव लावणारा, काळजी घेणारा पाहिजे. प्रत्येक स्त्रीला काळजी घेणारा, जीव लावणाराच लाईफ पार्टनर पाहिजे असतो. आणि बाकी पैसा not matter. याच्यामध्ये प्रेमामध्ये पैसा कधी मॅटर करत नाही. ते दोघंही मिळून कमवू शकतो आणि चटणी भाकर का होईना खाऊन सुखी राहू शकतो. प्रेम is most important, समजलं ना? तर हा प्रेम म्हणजे हा फूल, <laughs> सॉरी, हा फूल शिंदे साहेबांनी दिला होता मला. तो मी सांभाळू सांभाळू ठेवला फ्रीजमध्ये. मग ते आता मी पालक काढायला गेली तेव्हा दिसला, म्हणून म्हणलं शेअर करा. तर चला, असू द्या. अजून पण मला फुरसत भेटलेली नाही आहे. एवढे सगळे कामं आवरलेत, अजून पण मला त्या संज्याचा व्हिडिओ बघायची फुरसत भेटलेली नाही आहे. सर्वात अगोदर बाई आहे का बाबा आहे बघून येऊ द्या. म्हणजे करतो करतो बघून येतो मी, व्हिडिओ पाहतो त्याचा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मग मी उत्तर देतो. तर आता पहिले स्वयंपाक करतो, कारण मी स्वयंपाक नाही केलो ना तर मग शिंदे साहेब मला हाणायचे, कारण मग भूक लागली असते ना शिंदे साहेबांना. कामाला जातात शिंदे साहेब, कष्टाचं काम करतात लय. जास्त डीपमध्ये इन्फॉर्मेशन नाही मी कोणाला शेअर करत बापा, आधी पस्तावली, त्याच्यामुळे नको. तर ते कामाला जातात, त्यांना भूक लागली असती. पहिले पटकन स्वयंपाक करते, नाही ते यूट्यूबच्या नादात मार खावं लागल. ती रिकाम टेकडी बाई, बाई आहे का बाबा आहे तो रिकाम टेकडा बाबा आहे ना, रिकामा बसला असतो यूट्यूबवर, त्याला काही कामधंदे नसता. कोणी व्हिडिओ टाकला की लगे रिप्लाय देतो, व्हिडिओ टाकला की लगे रिप्लाय देतो. एवढं रिकामपर भेटतं कुठून रे बाबा संजय तुला? मला विचारायचं येतो बाबा, असू द्या. तर चला, स्वयंपाक केल्यानंतर बोलते. नाही, स्वयंपाक करोस तर उशीर होणार, मग तोपर्यंत तर शिंदे साहेब येऊन जाणार. त्याच्यानंतर परत मग जेवण खावण झाले की माझा मगासचा व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. असं करत करत अख्खा दिवस जाणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी हा व्हिडिओ कंटिन्यू करेल. तर आत्ता हा व्हिडिओ मी इथं थांबवते, पण संजयला नक्की आपण उत्तर देणार आहे, त्यामुळे स्किप न करता बघत राहा. बाय बाय, मिलेंगे ब्रेक के बाद. तर कोण ती बावळट बाई होती म्हणे तिला भाज्या येत नाही, माझी मायच खाऊ घालायची म्हणे तिला करू करू, पार डुसू डुसू खाऊ घालायची, एवढी खाऊ घालायची की पार जाड झाली करिश्मा. तर असू द्या. हे बघा, इकडे मी डाळ पालक करत आहे. याच्यामध्ये डाळ धुवून टाकलेली आहे, पालक धुवून टाकलेली आहे, अखल्ले शेंगदाणे टाकलेले आहेत, त्यानंतर टमाटर टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण लवकर शिजावं. तर दोन मिरच्या पण कापून टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीने आता मी लावणार आहे कुकर. कुकर लावायच्या अगोदर ही कुकरची रिंग लावायची असते.
बरं, ते रिंग लावायचं राहू द्या, काही लोकांना रिंगणात घ्यायचे ते बघू आधी आपण. तर हा कुकर जाणार आहे आता गॅसवर आणि अशा पद्धतीने ही होणार डाळ पालक तयार. तर नंतर याला फोडणी पण द्यायची बरं का. याला म्हणतात भाज्या आणि भाज्या मला येतात, ठीक आहे. तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, welcome back. हे बघा, इकडं मस्तपैकी डाळ पालक मस्त शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला याला आहे ना फोडणी द्यायची. हे बनवण्याची गरज नाही आहे, पण कसं आहे, ज्या लोकांना वाटतं, ज्या लोकांनी बोलून दाखवलं होतं की मला तर भाज्या येत नाही, मला दुसरंच कोणीतरी आयतं खाऊ घालत होतं, म्हणून म्हणलं गरजेचं आहे. आता हे डाळ पालक शिजवून घेतलेली आहे, आपण रेसिपी पाहू. ते इथं कांदा कापून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. तर टमाटर आपण घेतलेलं नाही, कारण टमाटर ऑलरेडी याच्यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे टमाटरची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर टाकू शकता. माझं काही रेसिपीचं चॅनल नाही आहे, तरीसुद्धा भाजी बनवून दाखवते तुम्हाला. आता आपण इकडे गॅस चालू केलेली आहे, दाखवते तुम्हाला. असं इकडं स्टँड करू द्या. हां, तर ही भाजीची रेसिपी आता तुम्ही बघा. इकडं मी सर्वात अगोदर टाकणार आहे तेल कढईमध्ये, कारण तेल टाकल्याशिवाय भाजी होत नसते. कोणाकोणाला बनवता बी येत नाही भाज्या, जाऊ दे, आपल्याला काय करायचे. तर हे बघा, ज्यांना स्वतःला भाज्या बनवता येत नाही ते म्हणतात दुसऱ्यांना भाज्या बनवता येत नाही. तर एक दीड पळी तेल टाकून दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने याच्यातलं तेल संपला, त्याच्यामुळे याला रिकामं. हे आपलं मिठाचं, सॉरी, इकडे चपात्या करून ठेवलेल्या आहेत. चपात्या झाकून ठेवते मी. आत्ताच गरम गरम चपात्या केल्यात, तवा अजून गरमच आहे. तर इकडे बघा, सर्वात अगोदर आपल्याला जिरा मोहरी टाकायचं आहे. हे जिरा, हे मोहरी. तर सर्वात अगोदर आपण जिरं टाकूया. तेल अजून काही तापलेलं नाही, तापतोय हळूहळू माझ्यासारखं. हां, तर इथं जिरा आणि मोहरी टाकून दिलेली आहे. त्यानंतर टाकायचे आपल्याला लसण आणि त्यानंतर टाकायचे कढीपत्ता, त्यानंतर टाकायचे कांदा. तर कांदा टाकताना मी अशी दूर पळत असते. इकडे बघा, इकडे आले मी, ते कढई तिकडे, भीती वाटते ना अंगावर उडलं फिरलं. तर चला असू द्या, हे झाला कॉमेडीचा भाग. तर इकडे कांदा वगैरे टाकलेला आहे. आता चम्मच शिंदे साहेबाचा फोन येतो, थांबा थांबा. तर सॉरी सॉरी, आमच्या शिंदे साहेबाचा फोन आला होता. त्यांना सांगितलं, हे बघा ते वायफाय आहे ना, ते चमचम चमचम करते, 2 दिवस झाले कालपासून. तर त्या वायफायला काय प्रॉब्लेम आला काय माहिती. वायफाय नसल्यामुळे मला काय इंटरनेट चालवताच येईना आणि 1.5 GB किती पुरणार आहे. त्याच्यामुळे त्यांना तिकडं पाठवलं होतं. त्यांचा फोन आला की पतंग उडवतात ना पोरं, त्या पतंगनी ते वायर कट झालेलं आहे.
बापरे, अवघड झालं. होईल म्हणजे संध्याकाळपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व. तर जाऊया, इथं आपले कांदे करपलेले आहेत. सर्वात अगोदर आपण रेसिपी बघूया. ते इकडं कांदा टाकल्यानंतर कांदा असा लाल झाला की त्याच्यामध्ये मस्तपैकी लाल तिखट टाकायचं. दोनच मिरच्या टाकल्या होत्या फक्त थोडंसे टेस्टसाठी. तसं आपण टेस्टसाठी इकडं लाल तिखटच टाकणार आहे, म्हणजे भाजी तिखट करण्यासाठी. तर हळद, थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर तुमच्याकडे कोणते कोणते मसाले वापरता तुम्ही, ते मसाले असतील ते मसाले टाकून द्यायचे. त्यानंतर जास्त मसाले मी वापरत नाही भाजीला. ही आपली डाळ आणि पालक आहे, याला मला घोटून घ्यायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी ते एवढं शिजलेलं आहे, नाहीतर घोटून घेतलं असतं. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली डाळ आणि पालक तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण टाकून द्यायची डाळ पालक. काय राव, भाज्या येत नाही, भाज्या येत नाही, किती अजून खोटी बदनामी करणार, किती अजून माझ्याबद्दल वाईट बोलणार, माझ्याबद्दल वाईट चिंतणार. काय भेटतंय लोकांना असं करून, राम जाणे बाबा. मला सगळं येतं, मी कशातच कमी नाही. ऑलराऊंडर आहे मी, ऑलराऊंडर. घरातलेही कामं येतात, बाहेरचेही कामं येतात, सगळंच येतं मला. ठीक आहे, तर आपण वरून असं मस्तपैकी कोथिंबीर टाकून द्यायचं. कोथिंबीर पण थोडंसं शिजलं पाहिजे ना राव, कच्चं नाही चांगलं वाटत एवढा. तर हे झाली अशा पद्धतीने आपली डाळ पालक तयार. थोडीशी घट्टच ठेवली कारण पोळीसोबत खायची मला. आणि हे त्यानंतर शेवटला जाईल मीठ. मीठ मी शेवटलाच टाकत असते, कोणी कोणी भाजी करता करताच टाकत असतात. तर फायनली मीठ वगैरे गेला. अशा पद्धतीने झालेली आपली डाळ पालक रेडी. तर बोला, जे लोक बोलतात ना की भाजी नाही करता येत, माझी आई आयतं बनवून खाऊ घालायची हातानी, खाऊ खाऊ करिश्मा बारीक झाली पार. तर दिसली तुम्हाला कशी डाळ पालक बनवली, बघा कशी स्मेल येते. हा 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 हा. अभी शिंदे साहेब तो उंगली चाटते रह जाएंगे. एवढी भारी झाली ना भाजी, बस कधी एकच नंबर टेस्टी. चला, मला पण भूक लागली, आता येतीलच. तर अजून एक गोष्ट, शिंदे साहेबाला पण भाज्या येतात बरं का भारी भारी. ते पण असल्या भारी येतात ना, हॉटेल मॅनेजमेंटचं झालं आहे त्यांचं. तर असल्या भारी भारी भाज्या येतात, असं वाटते मेस खोलावं काय असा विचार होता माझा, कारण त्यांना एवढ्या भारी भारी भाज्या येतात आणि मला भारी भारी चपात्या आणि भात येतं. तर त्याच्यामुळे मेस खोललेलं योग्य राहील असं वाटतं. तर चला, अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. त्यांना पण भाज्या एवढ्या भारी बनवता येतात. आपली चॉईस काय अशी तशी नाही आहे. घरातले कामं माणसालाही येणं गरजेचं आहे, कारण बाई कुठं गेली किंवा आजारी पडली तर मग कोण करून खाऊ घालणार? मग नवरा बायकोला आणि बायको नवऱ्यालाच असते, बाकी कोणी कोणाचं नसतं. तर चला, मला असं वाटतं आपली भाजी रेडी झालेली आहे. एक गोष्ट, जो की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार होती, जे कंटिन्यू करणार होती, तो व्हिडिओ तर बघायला मला अजिबात वेळ भेटला नाही, कारण इथून मला जायचं आहे. माझी एक सिम होती ओल्डवाली, ती चालू करायची, कारण त्याच्यावर माझी झोमॅटोची ID आहे आणि विचार करत होती की झोमॅटो चालवावं म्हणून इकडे तिकडे जॉब शोधण्यापेक्षा ऑलरेडी माझी ID आहे, तर ते झोमॅटोचं बघावं असं वाटत होतं मला. त्यामुळे ती सिम मला चालू करायची, जी की मी बंद केलेली होती. <coughs> तर मला ती ID पण सिम चालू करायला जायची. त्यानंतर जर ती सिम चालू झाली तर ठीक आहे, नाही तर मग मला जॉब बघायचं आहे टेलिकॉलिंगचं, ते पण घर बसल्या असतं, काहीतरी काम करायला पाहिजे. आणि जॉब बघत बघत 5 आणि 6 हजार पेमेंट देतात, नको वाटतं, टायमिंग लई राहतो. त्याच्यामुळे मी विचार केला की टेलिकॉलिंगमध्ये कसं आहे, घरी बसून आहे, जरी पेमेंट कमी असला तरी ते काम घरी बसून आहे, त्याच्यामुळे ते करावं. तर अशा पद्धतीने आजचाही माझा दिवस फुल बिझी जाणार आहे, दुसरे पण कामं आहेत मला, त्यामुळे मला अजिबात हिचा व्हिडिओ बघायला वेळ नाही भेटला. पण हां, रात्री वेळ काढून व्हिडिओ बघील मी हिचा आणि मग नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला रिप्लाय देईल. रिप्लाय देणं गरजेचं आहे, कारण जी गोष्ट माझ्या कानावर आली आहे ना, ते मला पटत नाही आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या बायांचं कसं आहे, दिन में भैया आणि रात में सैया. हे स्वतः दुसऱ्याच्या नवऱ्यांसोबत गुलुगुलू करता आणि दुसऱ्यांना नावं ठेवतात, म्हणजे किती तो मूर्खपणा म्हणावा. शी. ज्या वेळेस हिने माझा विषय एवढा उचलून धरला होता, मी तिच्या नवऱ्याला न्याय मिळवून देणार, त्यावेळेस ही माझ्या नवऱ्याची ठेवलेली बाई झाली, बाबा झाला. त्याला बाबा आवडतात का बाया त्यालाच माहिती. तर ही माझ्या नवऱ्याची ठेवलेली आहे असं गृहीत धरू आपण, कारण माझ्या नवऱ्यासाठी हिला जर एवढी मिरची लागत असेल तर समजून घ्या तुम्ही, कुछ तो गडबड है. काय यार ते टकल्यामध्ये बघण्यासारखं तरी काय आहे, काय माहिती त्याच्या मागं का लागतात बाया येऊन जाऊन. ती एक होती, ती तर पार 2-2 तास गप्पा मारायची त्याच्यासोबत. राम जाणे कामधंदे सोडून द्यायचे आणि गप्पा मारायच्या. आणि काय तर मी महाराष्ट्राची क्वीन. <laughs> तर असू द्या, चला लागा त्या टकल्यालाही तसं बायको नाही आहे आणि तुम्हालाही नवरे काय आवडत नाहीत तुमचे, किंवा तुमचे नवरे टाकून दिलेले असतील, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या नवऱ्याच्या मागं लागता, तर बिंदास जा, मला काहीच फरक पडत नाही. बाकी जो मी उत्तर देणार होती या व्हिडिओमध्ये, तो उत्तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल. म्हणजे उत्तर तुम्हाला नाही, तिला द्यायचं आहे. व्हिडिओ बघू द्या आधी मला, मग तुम्हाला उत्तर म्हणजे सांगते तुम्हाला काय विषय आहे तर. ठीक आहे, तर चला इकडे मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे. आता शिंदे साहेब येतील, मग आम्ही जेवण करू. मला सिम चालू करायला जायचं आहे, परत बरेच दुसरे कामं आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.